हे प्रकरण खूप मोठं आहे याच्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हे लहान विषय नाही आहे तुम्ही हे चेष्टेवरती किंवा ये सहज येण्याचा विषय नाही आहे याच्यात हे ठरवून हे सामूहिक कट रचला गेलेला आहे घातपाताचा या विषय गांभीर्याने जर घेतला तर ठीक आहे कारण मराठे ना खूप चौथळलेले आहेत परंतु आम्ही सगळ्यांना शांत केले कारण आम्हाला कायद्यावरती विश्वास आहे आमचे पोलीस अधीक्षक साहेब जे येतं की साहेब ते खरंच त्यांचं जे आडनाव आहे बन्सल साहेब हे खूप उंचीवरती नेणार आहेत आणि ते नेण्याची त्यांना नीलच त्यांनी पाहिजे कारण त्यांच्या हातात ही इतका मोठा तपास आता आला आहे इतके यांनी आत्तापर्यंत लोकं मारलेले आहेत याचा बिमोड करण्याचं कामसुद्धा आता साहेबांनी केलं पाहिजे आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी आता सध्या तरी वाटतं नाही आहे पुढं माहीत नाही काय होईल परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार आणि ते किती म्हणू द्या ना आमचा संबंध नाही आमचा असं नाही आता तो बीरचा कांचन का काय कोण तो म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे तो बोललेली क्लिपच आहे ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो देऊन टाकतो आणि काय करायला पाहिजे एस पी साहेबांनी यांचे सगळे डमडाटे सुद्धा काढले पाहिजेत कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे बरेचसे याच्यामधले यांचे क्वालिटी आहे आता ह्यो पाच सहा दिवस फरार का होता ह्यो जर चोर नाहीये ह्यो जर चुकीचा नाहीये तो बीडवाला कांचन का काय मी फरार का होता म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का याला कोणी करायला लावलेत का याच्या पाठीमाग कोण होतं हे सगळं याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे आणि या चौकशीला त्यालासुद्धा आणलं पाहिजे त्या धन्यामुंड्यालासुद्धा कारण त्यांनी हे घडून आणलेले कारण एक तर मी खोटं करत नाही आज दादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो तुमचं काही वेळेस भाषण असतं बघा की मला खोटं मी सहन नाही करत मी कामाचा माणूस आहे असं तुमचं भाषण असतं आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल कारण हे मॅटर खरं आहे हे खोटं नाही मी तुमच्या विरोधात बोललो नाही फडणवीस साहेबांच्या आ, बद्दल बोललो तर आरक्षणाच्या बद्दलच बोललो असतो साहेबांबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो अजितदादांच्या बद्दल बोललो असतो तर आरक्षणाच्याच विषयातून बोललो असतो परंतु या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही त्याचं कारण असं की तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी का नसता तुम्हाला वाटतं असं सत्ता आहे अमकाय तमकाय आहे दोन हजार एकोणतीसला तुम्हाला इतकं महाघात पाडील मी की पुन्हा मग ते बोलता असोय नाही कारण तुम्ही ज्या लोकांकडे लोकच नाहीत असे लोक घेऊन संघ पाळताय मराठ्यांच्या विरोधात काम करताय ते घातपात करायला लागलेत आणि त्यांची पाठराखण करणार संतोषभाई देशमुखांच्या सुद्धा तुम्ही असंच केलं तुम्ही महादेव मुंडे भाई यांच्या प्रकरणात तुम्ही असंच केलं त्या गीते यांच्या प्रकरणात असंच ते बियाणे काय शेकडो प्रकरणात तुम्ही किती दिवस झाकेनार दादा म्हणून मी आणखीनही तुम्हाला बोललेलो नाहीये तुम्हाला फक्त माझी एक सूचना आहे की तुम्ही त्याच्यावर पांघरून घालणार का त्याला चौकशीला पाठवा आणि तो कुठं लपलाय ना काय लपतो रे ह्या गाड्या तो म्हणला ना नारको टेस्ट करायची आता कुठं गेला खरकाटे कुठं लपतो चाल इथं पेड नाही इथं नारको टेस्टला निघायचा आता शान करायचा नाही कसाला त्या गोडगरी बॉझाऱ्याला रस्त्यावर उतरितो तू पाप करणार आणि त्यांना फेडायला लावतो का आता ओबीसीला मध्ये आणतो कसाला याचा अर्थ तू त्यांना रस्त्यावर करायला लावला याचा अर्थ तू दोषी तू दूध का दूध पाणी का पाणी हो दे चल ते टेस्टला तिकडं त्या नळ्यात जाऊन बसू आपण कोणत्या कोणत्या येत्या मशीन मध्ये चल लपू नको रे तुला सुट्टी नाही आता तिकडं चल मी माझ्या मराठा समाज इतका चौतळ्याला असून शांत केलाय कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे तू अर्ज लवकर कर तुला सांगतो लपू नको तिकडं आज दादाच्या पादर चा घे इकडं अर्ज कर नार्कोटेस्टल कर चल लवकर